येत्या काळातील जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या चार महिन्यात हवामान कसे असेल आपण या व्हिडिओत जाणून घेऊयात. सोबतच आजचा आणि उद्याचा हवामान काय असेल तेही जाणून घेऊया. उष्णतेच्या लाटेचा इशारा, काही दिवस काही ठिकाणी अठ्ठेचाळीस तासात पाऊस, जाणून घ्या हवामान अंदाज. राज्यातील तापमानात सातत्याने वाढ होत आहे. चंद्रपूर, नागपूर, विदर्भातील जिल्ह्यांमध्ये उष्णतेचा येलो अलर्ट दिला आहे. पुढील दोन दिवसात काही भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्रातही उष्णतेची तीव्रता वाढली आहे. गेल्या काही दिवसांपासून तापमानात सातत्याने बदल होताना दिसतंय. पारा चांगलाच वाढला आहे. राज्यातील काही शहरांमध्ये तर तापमान एकोणचाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे गेल्याचे बघायला मिळतंय. चंद्रपूर, नागपूर, विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये भारतीय हवामान खात्याने उष्णतेचा येलो अलर्ट जाहीर केला आहे. हेच नाही तर पुढील दोन दिवसांमध्ये काही ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामानामध्ये सतत बदल होत असल्याने नागरिकांनी आरोग्याची काळजी घेण्याची गरज आहे. हवामान खात्याकडून उष्णतेचा इशारा. पश्चिम महाराष्ट्रात उन्हाचे चटके अधिक जाणवू लागले आहेत. मुंबईत दुपारच्या वेळी उन्हाच्या झळा अधिक तीव्र झाल्याचे बघायला मिळाले. विदर्भामध्ये तर कहर झालाय. अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये तापमान वाढताना दिसतंय. चंद्रपूर राज्यातील सर्वाधिक तापमानाची नोंद झाली. मार्च महिन्यातच चंद्रपूरचे तापमान चाळीस अंशाच्या पुढे गेले. मराठवाड्यात आज असे असणार हवामान. नागपूरमध्ये ढगाळ वातावरण. पुढच्या दोन दिवसांमध्ये हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवली आहे. काही ठिकाणी अवकाळी पावसाचा इशारा देखील देण्यात आला आहे. सध्या पुण्यातही तापमान स्थिर आहे. छत्रपती संभाजीनगर पारा चढताना वाढताना दिसत आहे. मराठवाड्यात पारा चांगलाच वाढला. होळीनंतर पारा वाढताना दिसतोय.